Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रोडच्या मध्यभागी अशोक स्तंभ उभारणी करावे यासाठी मागच्या पाच दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्या मागणीला आतापर्यंत शासन प्रशासनाकडून काय दखल घेण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा मध्यभागी घ्या म्हणून आम्ही मागणी केली होती. त्या मागणी मागणीसाठी आंदोलन मोर्चे केलो, पण सेंटरमध्ये ही मागणी त्यांनी मंत्र्यानं बनसोडे माननीय बनसोडे यानं सेंटरमध्ये ही पुतळा घेतलेला नाही. ते बाजूला पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा ही सर्व मतांना आम्ही बाजूला घेऊन आजूबाजू बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर थंब उभा करू असं म्हणून त्यांना आश्वासन दिला होता. ते आश्वासन आम्ही पुरे करणार म्हणून असं मंत्री बनसोडे यांना म्हणलं होता. ते त्याने पुरे केले नसल्यामुळे गौतम पिपरे आमचा तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष यांनी ही मागणी मान्य नाही झाली म्हणून आज पाच दिवसापासून त्यांनी उपोषणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या समोर बसलेले आहेत. ते उपोषण हे खरं आहे, त्याची मागणी खरी आहे. त्या हरामखोराने म्हणला होता की आम्ही थंब उभा करू, थंब उभा केला नाही. हे आमची सुद्धा मागणी होती. आमच्या समाजाचे डोळे त्याने उभं अंधारामध्ये ठेवून त्याने पुसले गेलेला आहे. पुतळा उभा केला व त्याच्या आजूबाजूला आम्ही थंब उभा करतो, एवढी रक्कम मंजूर केलेली आहे असं आश्वासन दिलं आमच्या समाजाला. आणि त्यांनी ही केलेलं नाही. आता म्हणतो की आम्ही थंब केलं नाही, ते थंब तिथं जिल्हा परिषदला थंब आम्ही उभा करतो असं आश्वासन म्हणतो त्यांना मंत्री. हे आमचे जे पिपरे जे बसले उपोषणला ह्याची मागणी खरी आहे, ह्याच्या मागणीला आमचं सहमत आहे, ह्याच्या आम्ही पाठीशी आहोत. ह्याची मागणी मंजूर नाही झाल्यास बनसोडे साहेब तुम्हाला माझं आव्हान आहे, ह्याच्यासाठी मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही आणि ते मागणी पत्रात टाकल्याशिवाय नाही. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या समोर थंब उभा करा, तुला लाज वाटली का? अरे बाबासाहेब आहे म्हणून तू मंत्री झालात. बाबासाहेबांनी हे घटना दिलेली आहे, घटनेत तूट आहे. थंब म्हणजे थंब केलं पाहिजे, ह्याच्या पुढे थंब केलं पाहिजे. थंब नाही झाल्यास आम्ही आत्मदहन करू आणि आमच्या मागण्या पदरात पाडून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि पिपळाला जर धक्का लागला तर त्याचा आम्ही खून खाल्ल्याशिवाय राहणार नाही आणि तुझ्या डोळ्या फोडल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेव.
ह्याला धक्का लागला नाही पाहिजे. ह्याची मागणी बरोबर रास आहे. त्याच्या पाठीशी आम्ही आहोत, पुतळ्याच्या पाठीशी आम्ही आहोत. त्याला धक्का लागला नाही पाहिजे आमच्या बंधूला. म्हणून आम्ही हे मागणी मंजूर होईपर्यंत उपोषणाला साथ देऊ आणि उपोषण आम्ही सोडणार नाही. की इथं येऊन तू गाई आम्हाला बोललं पाहिजे हे सगळ्याच्या समोर आणि थंब उभा केला पाहिजे. ही आमची मागणी आहे. मागणी मंजूर झाली पाहिजे. मंजूर नाही झाल्यास आमचं उपोषण माघारी आम्ही घेणार नाही आणि उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून माझं भाषण.
उपस्थित सर्व या ठिकाणी या अशोक स्तंभ रोडच्या मध्यभागी व्हायला पाहिजे या मागणीसाठी गेल्या पाच दिवसापासून ज्यांनी आंदोलन केलंय ते आदर्श उर्फ सोनू पिंपरे यांच्या या पाचव्या दिवसासाठी आपण सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा रोडच्या मध्यभागी व्हावा अशी नगरपालिकेच्या ठरावाच्या प्रमाणे आम्ही त्यांना मागणी केली होती. समाज बांधव, हजारो समाज बांधवाच्या माध्यमातून त्यांना मागणी केली होती, पण त्या समाज बांधवाच्या मागणीला त्यांनी केराची टोपली दाखवून त्यांच्या मनात ज्या ठिकाणी बसवायचं होता त्याच ठिकाणी पुतळा बसवला. आम्हाला त्या गोष्टीला विरोध नाही, पण ज्यावेळेस त्यांनी पुतळा बसवायचं सांगितलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की मी पुतळा माझ्या मर्जीने बसवतो आणि अशोक स्तंभ मध्यभागी या ठिकाणी बसवण्याचं काम मी या ठिकाणी प्रामाणिकपणाने करतो, तुम्हाला या ठिकाणी आश्वासन असं त्यावेळेस त्यांनी म्हणलेलं होतं. पण कुणाला काय ठाऊक, त्यांना कळतच नाही त्यांनी कोणत्या गोष्टीला भेटतात, काय करतात, ह्याचं काय मला कळेना झालंय. बाबासाहेबांचा पुतळा मध्यभागी घेण्यासाठी त्यांनी कुणाला घाबरले, काय केले याचं आम्हाला काय कळालं नाही. पण अशोक स्तंभ बसवण्यासाठी आताही ते घाबरत आहेत. मला त्यांना एक सांगायचं आहे, बाबा दोन हजार चौदा साली तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवली, त्यावेळेस बौद्ध आणि मुस्लिम समाजाने तुम्हाला भरभरून मतदान दिलं म्हणून तुम्ही दोन नंबरला होतात, म्हणून तुम्हाला एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे तिकीट पुन्हा परत मिळालं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला याच समाजातल्या लोकांनी पुन्हा भरभरून मतदान दिलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या युतीमध्ये. तुम्ही म्हणून मंत्री, कॅबिनेट मंत्री झालात, राज्यमंत्री झालात, परत एका जिल्ह्याचे पालकमंत्री झालात. या गोष्टी सर्व असताना समाजाचा प्रतिनिधी, समाजाचा माणूस आहे म्हणून समाज तुमच्याकडे मागणी करत आहे, पण तुम्ही समाजाला एकदम लाथाडून टाकता ह्याचं कारण मला आतापर्यंत कळालं नाही. उलट असं झालं, यांचाच वाढदिवस होता, यांच्याच कार्यकर्त्यांनी यांच्याच वाढदिवसामध्ये चित्रीकरण केलं, व्हिडिओ केले, यांच्याच कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या आणि मी समाजाचा असताना, मी त्यांच्यासाठी जीवाचं रान केलेला कार्यकर्ता असताना त्या माणसाने माझ्यासारख्याच्या मुलावर सुद्धा या अशा खोट्या गुन्हा दाखल केला. म्हणजे याला समाजाचं म्हणायचं का कुणाचं म्हणायचं? अरे बाबा, पण समाजाच्या लोकांसाठी तुम्ही काय करताय?
आमची मागणी तुम्ही म्हटल्यामुळे आहे, आम्ही तुम्हाला अशोक स्तंभ द्या असं म्हटलेलंच नव्हतं. कारण अशोक स्तंभ तुम्ही पुतळा बाजूला करायचा असल्यामुळे तुम्ही अशोक स्तंभाची मागणी तुम्ही स्वतः आम्हाला सांगितलेली आहे. बाबा पुतळा इथेच बसू द्या, मला भव्य दिव्य पुतळा करायचा आहे आणि पुतळ्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला मी अशोक स्तंभ असं शानदार अशोक स्तंभ या ठिकाणी रोडच्या मध्यभागी उभं करतो होतो असं म्हटलेलं होतं. तुम्ही अशोक स्तंभासाठी पन्नास लाखाचा निधी सुद्धा या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आता आम्हाला असं वाटलं की तुम्ही ते निधी उचलून खाल्लात का काय केलं हेच करणार आलंय. आता तुम्ही त्यासाठी अशोक स्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर पन्नास लक्ष निधी म्हणून मंजूर केलेला आहे, मग त्याला त्या ठिकाणी उभं करण्यामध्ये तुम्हाला कशाची अडचण आहे? आम्हाला सांगा ना, तुम्हाला कोण काय म्हणत आहे? कोणत्या दुसऱ्या समाजाचे कोण लोक म्हणत आहेत का? अहो तुम्हाला बाबासाहेबांच्या पुतळा रोडच्या मध्यभागी बसवा ह्या मागणीसाठी उदगीरच्या सर्व सामाजिक संघटनांनी, एवन लिंगायत समाजाचे अध्यक्ष असतील, मुस्लिम समाजाच्या संघटना असतील, मराठा सेवा संघाच्या असतील, छावासारख्या संघटना असतील, अशा विविध राजकीय संघटना, सामाजिक संघटना लोकांनी पाठिंबा दिलेला असताना सुद्धा तुम्ही पुतळा त्या ठिकाणी उभा केले नाही. आता आम्हाला त्यांना त्या ठिकाणी खोटं नाटं काही सांगून तुम्ही पुतळा तुमच्या मर्जीप्रमाणे तुमच्या ठिकाणी बसवला ते आम्हाला ठीक आहे, समजून घेऊ आम्ही. पण आता अशोक स्तंभाला काय अडचण आहे? या अशोक स्तंभाला तुम्हाला तुम्ही स्वतः आम्हाला सांगितले होतं बसवतो म्हणून, त्यासाठी हे तुम्हाला रीतसर असं मागणी करत आहे सोनू पिंपरे. त्याच सोनू पिंपरेच्या स्टेजवर जाऊन तुम्ही त्यांना सांगताय की तुम्हाला चांगलंच बघावं लागेल म्हणून. हे कशासाठी? आम्हाला आम्ही तुम्हाला निवडून दिलं याचा अर्थ तुम्हाला आम्हाला बघण्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय का? बनसोडे साहेब, तुम्ही मंत्री झालात, आमदार झालात, हे सगळं झालंय, पण समाजासाठी तुमचं काय योगदान आहे तुम्ही स्पष्ट करावं. आणि सोनू पिंपरेला तुम्ही ज्या ठिकाणी आज येऊन या ठिकाणी जे बोललात ते चुकीचं बोललात असं मला वाटतंय. कारण सोनू पिंपरे तुम्ही सांगितलेल्या गोष्टीला हे देतो होतो देतो म्हटलं होतं तुम्ही, म्हणून तो मागतोय, याचं काय चूक आहे? आणि त्याला तुम्ही तिथं जाऊन धमकी देताय तर तुम्हाला चांगलंच बघून घेऊ, हे का मला काही योग्य वाटत नाही. तुम्ही काय बघून घेता काय नाही. आता आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बापूसाहेब कांबळे ही मागणी जर मान्य नाही झालीच आणि सोनूला काय झालं तर मी आत्मदहन असं करतोय. बापूसाहेब, तुमच्यासारख्या माणसांनी आत्मदहन करू नये असं मला वाटतंय, कारण तुमच्यासारख्या नेत्यांचे समाजाचे आदर्श म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय. तुम्ही हा आत्मदहनाचा इशारा चुकीचा आहे, आत्म आत्मदहन वगैरे करू नका. आपण रस्त्यावर उतरणारी आपली जात आहे, त्यासाठी आपण रस्त्यावर उतरून ह्या लोकांना सळो की पळ करू आणि आपण आपली मागणी मान्य करून घेऊ, एवढं त्या ठिकाणी बोलतो. माझे दोन शब्द थांबवतो.
प्रलंबित अशोक स्तंभाचे काम
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समाजाची दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा, समाजाची दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा.